नमस्कार. पितृपक्षात थाळीमध्ये काय असावे आणि काय असू नये हे बघूया. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, आलू वडी, भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दही भात, वरण भात, चपाती, कुरडई, पापड असावे. भाज्यांमध्ये मेथी, बटाटा, लाल भोपळा, गवार, भेंडी, कारले, चवळीच्या शेंगांची भाजी यांचा समावेश असावा. तसेच पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी, तांदळाची खीर व उडदाचे वडे यांचे विशेष महत्त्व असते. तसेच ताटामध्ये कोशिंबीर, चटण्या, साखर घातलेले दूध, पंचामृत, मध सुद्धा ठेवतात. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार थोडेफार बदलतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकही करतात, तर काही ठिकाणी कांदा लसूण घालूनही स्वयंपाक करतात. तसेच पितृपक्षाच्या थाळीमध्ये शेवगा, वांगी, गाजर ह्या भाज्या अजिबात ताटात ठेवू नका. तसेच उकडलेले आंबट व खारट पदार्थ पितरांना आवडत नाही.
नाही.
श्राद्धाच्या दिवशी पितरांच्या आवडीचा एखादा पदार्थ जरूर त्यांच्या ताटात ठेवावा.